मत प्रत्येक प्रतक रिलिजनाक रिस्पेक्ट तो कोणाचो आसूं हिंदू मुस्लिम क्रिश्चन कोणाचो आसूं आणि दुसऱ्यांचे सेंटीमेंट ना पूण कायच म्हणणें कशें म्हणणे अशें आमी हे कोणाचे सेंटीमेंट दुखोवन आमची एनर्जी घाला त्याच्यापेक्षा आम्ही आमचें गोंय कशें बरें जातलें हे पॉजिटीव कन्स्ट्रक्टीव वे विचार करून ते जर कोणाला ॲडव्हाज दिलो कळे किंवा सजेशन दिले जाल्यार ते बरे जातलें रिलीजियस सेंटीमेंट दुखोवन म्हणजे लोकांकूय त्रास जाता आणि कशा आसता प्रत्येक खंयच्याय मनशाची कोणाची आता हा हिंदू असल्यामुळे म्हजी जी त्या देवळा बद्दल किंवा त्या देवाबद्दल जर भावना कोणी जर कितें की भावनिक नाते तें कोणी म्हटलं जाल्यार डेफिनेटली दुखतलें त्या मनशाक येतलें येतले करपाचें न्ही हेतून आम्ही चड टायम घालोवपाचें नाही अशें हे दुखोवपाक त्यापेक्षा बरी सजेशन्स दिले दिल्या गोय कसे सुधारले आणि किती सजेशन जातले आणि खरे ते उलयले म्हणजे जे जे फॅक्ट केन्ना केन्ना खूपशे फावटी असता फॅक्ट असता एक आणि उलयताच भलतेच आणि तातून तरी ते डायवर्ट जाऊन वता आणि बेश्टेच तरी वता आणि अल्टिमेटली एंड रिजल्ट कायच नसता आणि फॅक्ट व्हाज उप बेशे उपचार केन्ना केन्ना कोण कसे पुस्तक हेनी असे केले त्यांनी केले असे व्हाट केले प्रूफान आमची जी फ्युचर जनरेशना आसा आम्ही एक बरी दिशा दाखव दाखली जर बरी दिशा आम्ही पहिली जर कितें उलयतां जाल्यार आय हॅव टू टॉप वीथ ब्लॅक अँड व्हाईट पेपर जस्ट म्हाका फिलींग येता म्हणून ना की म्हाका अशें दिसता म्हणून ना सो त्यामुळे हांव सगळ्यांक सांगता आमचे गोय हें ल्हान माणकुलें गोय इतर बरं गोय आम्ही सगळे जण भाव भण कसे राहता आमची जी फेस्टिवलाय असतात आमचे आता असे काय ना की गणेश चतुर्थी हिंदूच करतात हिंदू करतात पण आमचे कॅथलीक भाव मुस्लीम भाव तितल्याच हातून आम्ही मोगान राहता आम्ही त्यांचं कॅथलिकांचे आता ते फेस्त असतात त्यांना तितलेच मिक्स जातात वी एन्जॉय सेलिब्रेशन न्यू इयर सेलिब्रेशन क्रिसमस सेलेब्रेशन करणार ना हिंदू हे न्ही आमचे हिंदू तितलेच करतात सो आम्ही राहतात हे हार्मनी बिघडपाक टायम घालोपच न्ही त्यापेक्षा आमचे गोय आणि कसे बरे जातले हाव वी विल चेंज विथ द टाईम विथ न्यू टेक्नॉलॉजी वी ए आय हाचेर लक्ष दवरपाचो आमी हाजेर खंय तरी एक स्ट्रीक एक्शन जावपाचे आनी खंय तरी एमेंडमेंट हाडपाची गरज आसा आबसुलटली गरज आसा आएग... यू कम टू द पॉयंट कशें आसा म्हणजे तूं म्हणजे कशें आसा आतां हे थोडे एन जी ओज बी एन जी ओच्या नांवान कितें करता आनी लिटरली तुमकां खबर आसा थोडे एन जी ओच्या नांवान एक्स्ट्रा ऑप्शन करता अशें तशें उलोवन हें करता हे असले हे म्हणजे एक जशी एक धंदा सुरू केला फॉस्पिटलात बसला आता हॉस्पिटल सुरू असताना एव्हरी इयर लायसन दिवचे पड इट इज पोल्युशन बर्थ फ्रॉम हेल्थ सर्व्हिस वी हव टू सबमिट द सर्टिफिकेट एवढी तसे एन जी ओसांना सुद्धा इयरली मॉनिटर एक कमिटी जाय आणि ते खरंच बाबा एन जी ओ म्हणजे जर ते तसे काम करतात जर लायसन्स सुद्धा काढपचं

तर ते एनजीओ जी ओ जसे मुख्यमंत्री आणि माझे बरे काम करतात पण थोडे कोणतरी ते त्याचे नाव घाण करता त्यांच्या ते करचे देऊ सगळ्यांनी आपले बरे काम करून व समाज सुधारता मदत करपाची सोशल मीडियाचे खतरी बंद हंड्रेड पर्सेंट गरज आहे सोशल मीडियाचे उड सूड आपण जाय जाय ते म्हणतात की ते म्हणतात हे करू जायना हाचे स्ट्रिक्ट ऍक्शन घेऊची पडटली आणि म्हाका असे अमेंडमेंट करू कोणी जर किती बेश्टे म्हटलं तर फाल्यां तुका किती जर एक वाईट शब्द म्हटलं घेऊन जायना एट टू बी म्हणजे कसे एफ आय आर जेव्हा ताला फाईन जर अशी थोड्यांक चार लोकांक फाईन झाली का बिच्या व धडो घेतलो खूप गरज असा उडसून आपण जाय जाय ते हे करता दॅट इज अ लिमिट टू समथींग उपक्रम आणि असे जर केले सगळ्यांनी जर लिमिट केलं किती जातलं एव्हय कोणी आपल्याला कोणी पर्सनल राग काढतो कोणाक जर कोणी डिफेम करत किती घालतो कळले सो असल्या खूप गरज असा काळाची गरज आहे